नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आजचा जो विषय आहे तो म्हणजे नीट 2024मध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला बोनस मार्क मिळेल का? पाठीमागच्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये त्यातला एक महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हाला एक मी पोस्ट केलेला होता की त्यामध्ये सांगितलेलं होतं की जर समजा चॅलेंजेस आले तर कोणत्या मार्क्सला बोनस मार्क्स मिळू शकतात किंवा कोणत्या प्रश्नाच्या उत्तरांमध्ये बोनस मार्क्स मिळू शकतात, या संदर्भात विस्तृत व्हिडिओ तो जाऊन बघू शकता. आता फिजिक्स, केमिस्ट्री, बॉटनी आणि झुलॉजी या सर्व टॉपिकमधून काही यूट्यूब चॅनलवरती आपल्याला 1, 2, 3, 4 प्रश्नावरती डिस्प्यूट सांगितलेले पाहिलेले आहेत. त्याचा डिटेलपर्यंत आपण जाण्याचा ज्यावेळेस प्रयत्न केला त्यावेळेस फिजिक्स या पेपरमध्ये एक प्रश्न असा आलेला आहे की जी ईच एलिमेंट आणि मोस्ट ऑफ the element असे दोन सब्जेक्ट त्यामध्ये येत आहेत. दोन स्टेटमेंट दिलेले आहेत फिजिक्समध्ये आणि त्या स्टेटमेंटमध्ये चार पर्याय आहेत. Both statement are right, correct. Statement 1 is correct and 2 is uncorrect, statement 2 is correct and असे प्रकारचे काही पर्याय उपलब्ध आहेत. पण त्यामधील पहिल्या नंबरचं जे नंबर 1चं स्टेटमेंट आहे ते करेक्ट आहे. आता डिस्प्यूट जो आहे तो दुसऱ्या नंबरच्या क्वेश्चनमध्ये. NCERTचा सिलेबस चेंज होऊन नंतर न्यू NCERT आली, अपडेटेड गोष्टी सर्व आल्या. नेहमीच नीटची परीक्षा NTA घेईल किंवा कोणीही घेईल, परंतु NCERTच्या बाहेर येणार नाही असा आपला सर्वांचा अट्टहास असतो. NCERTच्या बाहेरचा प्रश्न आला तर 100% सर्वांना बोनस मार्क्स मिळतात. परंतु 2024 मध्ये काही सिलेबसमध्ये कट केलेला आहे, म्हणजे सिलेबस कमी केला आणि थोडेसे चॅप्टर्स वाढवलेले आहेत. दरम्यान 1 ते 1.5% वाढ केलेली आहे आणि 4 ते 5% थोडं कमी केलेलं आहे. एकंदरीत थोडा सिलेबस कमीच झालेला आहे. मग या संदर्भामध्ये फिजिक्समधल्या एका प्रश्नावरती बोथ स्टेटमेंट आर करेक्ट हा जो पर्याय आहे तो पर्याय जी नीट NCERT 2023चा जो बुक आहे ह्या बुकमध्ये एलिमेंटच्या संदर्भामध्ये ईच एलिमेंट असं आलं, म्हणजे प्रत्येक एलिमेंट, प्रत्येक मूलद्रव्य असं त्याचा आलेलं आहे अर्थ. मग ते बरोबर येत आहे. आता NCERT 2024 मध्ये मात्र त्या ईच एलिमेंटच्या ऐवजी मोस्ट ऑफ the element आलेला आहे, तो बदल झाला आहे NCERT मध्ये. मोस्ट ऑफ the एलिमेंट्समध्ये सर्वच नाही, प्रत्येक नाही आहे.
काही जास्तीत जास्त त्यापैकी जास्तीत जास्त त्यापैकी जास्तीत जास्त म्हणजे सर्वच नाही. आता ईच म्हणलं तर प्रत्येक असं येत आहे. आता या दोन्हीवरती एवढी मोठी NCERT असताना सुद्धा एवढ्या डिस्प्युटेड प्रश्नावरती कशासाठी प्रश्न टाकला हे लक्षात येत नाही. परंतु या ठिकाणी मात्र ओल्ड NCERT ज्याला आपण 2023 NCERT जे प्रेफर करत होते, त्यानंतर 2024 मध्ये जी काही नवीन NCERT आली त्यामध्ये NCERTच्या संदर्भामध्ये ज्यावेळेस हा जो ऑप्शन अवेलेबल आला, काही जणांनी जुनी NCERT पण घेऊ शकतात. वास्तविक पाहता अपडेटेड NCERT घ्यायलाच पाहिजे असं पण आपला सर्वसाधारण रूल आहे. परंतु एखाद्या विद्यार्थ्या रिपीट करत असेल तर पाठीमागची NCERT त्याला चालूच होती. म्हणजे अशा सर्व डिस्प्युटेडचा विचार करायला गेलं तर फिजिक्समध्ये बोथ स्टेटमेंट आर करेक्ट आणि statement 1 is correct and second is incorrect हे दोन्ही उत्तराचे पर्याय बरोबर देऊ शकतात. आणि या दोन्ही पर्यायाचा उपलब्ध जर समजा तुम्ही विशेष म्हणजे फिजिक्समधल्या हा सेक्शन ए मधला आहे, त्यामुळे कंपल्सरी प्रश्नमधला आहे, तुम्ही ह्याच्यामध्ये जर हे दोन पर्याय दिलेले असतील तरच तुम्हाला मार्क्स बोनस मिळू शकेल. मी NCERTचा अधिकार नाही, मी 100% सांगेल ते 100% खरंच होईल असं नाही, पण तरीसुद्धा मोस्ट ऑफ the सर्व गोष्टी एकाच विषयावरती विचार केल्यानंतर जे काही ठरतं ते कदाचित बरोबर होतं. बाकीच्या इतर विषयामध्ये जे काही डिस्प्युटेड दिसतात ते फारसे व्हॅलिड मला वाटत नाही, पण तरीसुद्धा त्याच्या संदर्भात आपण पुढे डिस्कस करूया. परंतु फिजिक्समधील मात्र दोन पर्यायामध्ये एक पर्याय जरी असेल तरी तुम्हाला प्रत्येकाला मार्क मिळू शकते, पण राहिलेले दोन पर्याय मात्र 100% रॉंग आहेत, ते जर तुम्ही सिलेक्ट केलेले असतील तर मात्र तुम्हाला मार्क्स मिळणार नाही असं मला एकंदरीत वाटतंय. बऱ्याच वेळा बोनस मार्क्स सर्वांना मिळाले तर तुमचे फक्त स्कोअर वाढेल, त्याचा उपयोग तुमच्या आयुष्यभरामध्ये कट ऑफवरती होणार नाही. कारण सर्वच विद्यार्थ्यांना जर 4-4 मार्क्स दिले किंवा सर्वच विद्यार्थ्यांना 10-10 मार्क्स दिले तर काही उपयोग होत नाही, फक्त कट ऑफचा आकडा फुगलेला दिसतो. त्यामुळं आपल्याला इतरांपेक्षा किती जास्त मार्क्स पडतात याच्यावरती कॉन्सन्ट्रेट करायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. त्यामुळे बोनस मार्क्स किती पडणार त्याचा काही डोक्यात विचार करू नका. ऑल इंडिया रँक आपला किती येणार आहे याच्यावरती आपण चर्चा करूया आणि ऑल इंडिया रँक आल्यानंतर 100% ह्याचं चित्र स्पष्ट होणार आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना नीट 2024च्या परीक्षेनंतर येणाऱ्या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये असणाऱ्या प्रत्येक टप्प्यावरती तुम्हाला आपला एक हा जो माहितीचा मैलाचा दगड बनावा यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा हा व्हिडिओ म्हणजे परत बोनस मार्क्स मिळतील का तर मिळू शकतील आणि 4मध्ये काही डिस्प्यूट सांगितले पण 20-20 मार्क्स वाढतील असं काही मला वाटत नाही. कदाचित 20 मार्क असे वाढले तर NTAची विश्वासार्हता कमी होऊ शकेल. फार तर एक प्रश्नावरती डिस्प्यूट येऊ शकतं आणि त्याची मार्क्स तुम्हाला मिळू शकतील किंवा नाही सुद्धा. हा सर्वस्वी डिसिजन आपल्याला NTAवरती सोडावा लागेल.
ज्यावेळेस OMR सीटवरती रेकॉर्डेड रिस्पॉन्सेस आहेत ते आपल्याला आपले काही स्वतःचे जे आहेत त्याची प्रिंट आपल्याला काढावी लागेल. दरम्यान एक 5 तारखेच्या दरम्यान ती येऊ शकेल आणि त्याच वेळेस NTAची ऑफिशियल आन्सर की मिळेल. त्याच्यामध्ये काय होतं त्यानुसार आपण ठरवूया आणि त्यावेळेस सर्व गोष्टी बोलता येऊ शकतात. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओची लिंक इतरांपर्यंत पाठवा, त्याचबरोबर आपला व्हिडिओ लाईक करा. एवढंच या निमित्तानं बोलून आजचा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.